वाद झाले की तुम्ही तुम्ही आमच्या माणसं करावं त्यांनी त्यांच्या आरोपी त्यांनी आमच्या माणसं करावं आता हे सुरू झालंय काय वाटत नवीन काही वाटत नाही याच्यात तर हे प्रत्येक निवडणुकीला असंच होतं मागच्या लोकसभेलाही मी बोललो होतो हे लोक भांडत होते लोकसभा आम्हाला द्या शिवसेनाला द्या बीजेपीला द्या मांडले मांडले एकच झाले हे आता जरी भांडत असले तरी एकाच थाळीची चट्टेपट्टी याने केलेले भ्रष्टाचार याने केलेले आमच्या शहराची जी अवस्था आहे त्याच्याकडनं कुठेतरी लक्ष दुसरीकडे डिवाईड होण्यासाठी हे भांडत राहणार इलेक्शनमध्ये आणि त्याची आता पेरणी चालू आहे त्यांची हे सगळं होणारच हे असंच होत राहील मला असं वाटतं आता लोकांनी कुठेतरी एक विचार करायला पाहिजे की त्यांना हे असं पैशाचं कुठल्या पदाचं आम्ही दाखवून केलेलं स्वार्थी राजकारण पाहिजे का चांगलं स्वार्थी पाहिजे का चांगलं प्रशासन चालवणार आहे एक चांगला राज्यकर्ता म्हणून एक सारथी पाहिजे हा लोकांनी विचार करायला पाहिजे मला वाटतं या गोष्टी काय माझ्यासारख्या तरी सध्या नवीन नाही कारण ज्या प्रकारे इतकी वर्ष जे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर जे राजकारण चालू आहे ते असं चालू राहील तुम्ही पत्रकारात मी धक्का कुठल्या गटाला बसलाय ते कारण हा धक्का मी सहा आठ महिन्यापूर्वीच बोललो होतो हे होणार आहे आणि हा धक्का ठाकरे गटाला नाहीये ठाकरे गट आहे आहे मी काय त्यांचा वकील नाही किंवा त्या पक्षाचा पदाधिकारी नाहीये परंतु इथलं राजकारण मला माहितीये आहे शिंदे गटाला बसलेला धक्का आहे आणि ते सत्य काय त्या दिवशी बघा तुम्ही आम्ही जी काय नावं दाखवली याच्यामध्ये इकडची मलबार इल्ल घुसवलेली तेव्हा त्यांना आगरी नावं दिसलो आणि लगेच भूमिपुत्रांचं राजकारण त्याने सुरू केलं अरे बाबा ना आम्ही जे मागण्या करतो त्या पुऱ्या करा ना लोकनेते दिवा पाटील साहेबांचं नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचे का भाषणात गुंडाळून ठेवले अजून तो इकडनं दोन्ही सभागृहात पास होऊन गेलाय ना सत्तावीस गावाची हीच दुरावस्था केली तुम्ही सत्तावीस गावं बाहेर काढणार असं सांगून तुमचे सगळे उमेदवार उभे केले ते आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून ती बी जे निवडून दिले होते काय केले यांनी तर मग आता लोकांची वेळ आलेली आहे मला वाटतं लोक विचारणार आणि त्यांच्यासोबत आम्ही असणार आम्ही सतत किती विरोधात राहू आमची लोकांना इच्छा आहे सांगतोय की आमची इच्छा आहे आम्हाला सत्तेत द्या विरोधात राहून ही कामं नाही होणार विरोध करायचा तेव्हा आम्ही करतच राहू परंतु एक गोष्ट खरी आहे तुमची की विरोधक असा राहिलेला नाहीये सगळे मेंदे झालेले आहेत आम्ही दाखवत दाखवतायत सगळे नवीन पद काय देणार असं दाखवत कोणा पाठीचा कण रा कणा राहिलेलं नाहीये सगळे इथले राजकारणी येत नाही दुर्दैवाने बोलाव असं वाटतं की सरपटणारे प्राणी आहेत यांना पाठीचा कणा नाहीये नाही ना माझी तर विनंती आहे लोकांना की तुम्ही बघत असाल कमेंट्स काय येत आहेत सध्या ह्या ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे लोकांनी लोक पिसलेली आहेत कधीतरी इथे स्टेशनवर जातो कसा तिकडनं कामावर कसं जातो तिकडनं मरत मरत येतो कसा या चिंतेत येते त्यांना बाकी विचार करायला वेळच नाहीये त्यामुळे आम्हीच आता ठरवतोय की लोक पुढे जायचं मत मागायला नाही जाणार आम्ही मत विचारायला जाणार आहोत आता आणि ते लोकांनी ठरवावं मला वाटतं आमचा जसं चाललंय तसंच चाललेलं आहे आमच्या मतदारांवर विश्वास आहे आमच्या पक्षावर विश्वास आहे जो पक्ष सांगतोय की आम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष मग का चोरतायत तुम्ही दुसऱ्यांचे का पळवतायत त्यामुळे आमची आम्ही तत्वानेच चालणारी माणसं आहोत आम्हाला डोंगिवलीकरांनी बर भरभरून कल्याण डोंबिवलीकरांनी भरभरून बर मतदान केलेले चांगले नगरसेवक निवडून दिलेले होते दे यापुढेही देतील मला वाटतं सुशिक्षित लोक आता सुज्ञ होतील अशी एक अपेक्षा आहे कारण जो भाजप किंवा जो मला वाटतं आर एस एसलाही पटत नसले भाजपवाल्यांची नावं काढून बघा तुम्ही कुठली कुठली येत आहेत त्यामुळे आता तरी लोकांनी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे याला काही नाही हो भस्म सुरण आहे ना भस्म्या रोग झालाय ही शहरांची ओवर बडून खात आहेत ते पलाव पाहिला तुम्ही आता म्हणे आप कल्याण शिलपाटा रोड ते एलिव्हेटेड करणार कशाला करणार एलिव्हेटेड पैसे काढायला ती मेट्रो तरंगीच राहणार आहे पैसे काढून झाले त्याची टक्केवारी यांना फक्त ओरबडून काम कामं काढायची आहेत विकास काय करायचा नाही जी काय कामं आणली असतील त्याची क्वालिटी बघा आम्ही सतत गोमा मारत असतो त्यामुळे हे सगळं भ्रष्टाचार का करण्यासाठी कामं दाखवतायत इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे इन्फ्रास्ट्रक्चर मॅन वगैरे काही नाही पालावा पुलाला एक उभा केल्या बघा कधीतरी दिसेल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर मानतो रॉकेटच्या बरोबर काय आता बरंच काय काय येतं तोड्यात पण तुमच्या समोर बोलू शकत नाही अशी परिस्थिती आमची